नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मोटरसायकलला म्हशीची बसली धडक, म्हैस झाली जागीच ठार. अहमदपूर येथील 3 जण झाले गंभीर जखमी. तुळजापूर औसा महामार्गावर वडगाव लाखपाटीजवळ घडली घटना. याविषयी मिळालेली माहिती अशी की, तुळजापूर येथून देवदर्शन घेऊन घराकडे निघालेल्या दुचाकीसमोर म्हैस आल्याने झालेल्या अपघातात म्हशीचा जागीच मृत्यू झाला आहे, तर अहमदपूर येथील तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना शनिवारी रात्री तुळजापूर औसा महामार्गावरील वडगाव लाखपाटी नजीक घडली आहे. अहमदपूर येथून तुळजापूर येथे देवीच्या दर्शनासाठी करण बबन खेडे वय वर्षे 20, सलीम शेख वय वर्षे 20, दोघे राहणार अहमदपूर आणि तिसरा आकाश वय वर्षे 22 हे शनिवारी तुळजापूर येथे गेले होते. तुळजापूर येथून ते दुचाकीवरून अहमदपूरकडे येत असताना तुळजापूर नजीक वडगाव लाखपाटी येथे समोरून अचानक म्हैस आली, त्यामुळे हा अपघात झाला. अपघातात 3 जण गंभीर जखमी झाले असून या जखमींना तुळजापूर येथील प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी धाराशिव येथे पाठवण्यात आले आहे.